रेड्यांची ढोल ताशांच्या धुळे शहरातील जुन्या धुळे परिसरात व गवळीवाड्यातून बली बलिप्रतिपदा निमित्त रेड्यांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली पाडव्या निमित्त दरवर्षी धुळे शहरातील अनेक भागातून रेड्यांची मिरवणूक काढण्याची अनेक वर्षाची जुनी परंपरा आहे दीडशे वर्षापासून ही परंपरा असून आजही परंपरा चालत आहे आधी पाडव्याच्या दिवशी धुळे शहरात असलेल्या पांजरा नदी पात्रामध्ये दे रेड्यांची टक्कर लावण्याची प्रथा होती मात्र प्रशासनाने यावर बंदी घातल्यामुळे रेड्यांची ढोलताशांच्या गजरात शहरातील जुने धुळे परिसरात मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढण्यात आली यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती निमित्ताने आम्ही याला मिरवणूक काढतो आमची आतापर्यंतच्या पाचवी पिढी आहे आम्ही असं वाजत गजवत सर्व कलर मिलर मारून सर घ्यायला मिरवतो आम्ही बाकी गेल्या घरी पूजा करून आता टक्क्यांना बंदी आलेली आहे सरकार राज्य सरकारने बंद केलेली आहे पण आता आम्ही फक्त वाजत गाजत कलर मिलर मारून याला पूर्ण पारंपरिक पद्धतीने आम्ही पूर्ण गावात मिरवतो आणि बलिपद्ध दिन या आमचा आज सण राहतो बस ओके okay.